तो माणूस फोन नंबर उकलीत नाही. अरे जाणून बुजून त्यांका तू चुकीचो नंबर दिलस. शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो एक सदोतीस ह्यो माझो नंबरच नसताना तू त्यांका नंबर दिलस, कसो लागतो फोन माका? हो भंकस सांगत मी. मगाशी कोणतरी तिथे भेटले आणि म्हणतात की तुम्हाला फोन लागत नाही, बघूया तो नंबर सांगा. त्यांनी ह्यो नंबर सांगितलो की शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठेचाळीस झिरो एक सदोतीस. हो ह्यो नंबर माझो नसताना त्या माणसाने नंबर दिलो.
हो बघ, ब्याऐंशी त्रेसष्ट सत्त्याण्णव अडुसष्ट एकतीस, सागर जोईल.
हा
व्हॉट्सअप दिसतं, सागर जोईल.
याच्यात बघ सागर जोईला किती दिवस फोन लाव बघतोय नाही, लाव बघतोय लागणार नाही मग. आणि ह्यो एक आता सांगता काय, त्या रामेश्वर भटाने तुकाराम महाराजांची माफी मागितली. अरे कुठेतरी वळण घेऊन जाऊ नको, म्हणजे योग्य मार्ग हा तोच सांगा ना शिस्तीत. रामेश्वर भटांना कुठली बघा अद्भुती आल्याशिवाय कोणाच आपल्याला शरण येत नाही. आता आम्ही सुद्धा बघा एक तुम्हाला कुठेतरी काहीतरी आवडला, बारी कुठेतरी ऐकला म्हणून तरी ते आम्हाला बोलवलात. तसंच संत तुकाराम माऊली आमची शौचासाठी एका डुरक्यामध्ये बसली होती आणि त्यांचं काय होतं नेहमी बघा, नेहमी मुखात पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, म्हणजे त्या विठ्ठलाचं सतत नाम मुखात असायचं. त्यावेळी हे रामेश्वर भट तुकाराम माऊलीला काय म्हणतात, अरे काय वेड्या म्हणता, ह्या नको त्या ठिकाणी म्हणजे नको त्या वेळी सुद्धा हे देवाचं नाव घेतोस. आणि त्यांची तुकाराम महाराजांची जीभ पकडली. ज्यावेळी जीभ पकडली त्यावेळी सुद्धा त्या रंध्रा रंध्रातून म्हणजे पूर्ण शरीरातून पांडुरंग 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 ध्वनी यायला लागला. म्हणून म्हणतो बघा, तू किता तुलनेशी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकाराम. त्यावेळी ही आरती निर्माण झाली. तुकिता तुलनेशी ब्रह्मरूपासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. ज्यावेळी जीभ पकडून सुद्धा त्या तुकाराम महाराजांच्या प्रत्येक शरीरातून ज्यावेळी पांडुरंगाचं नाव स्मरण येऊ लागलं त्यावेळी कुठेतरी त्यांना ती अद्भुती पडली आणि त्यावेळी ते रामेश्वर भट शरण आले. हो सांगता त्या इंग्रजीत गाथा बुडवल्याने लोकांनी सांगले आणि ते वक्त जाऊन शरण दिले. अरे उगाच काहीतरी फेकू नको ना, थोडा सांगा, थोड्या गोष्टी सांगा, पण ते शिस्तीत सांगा, काहीतरी कुठेतरी उल्लेख होय ना, बरोबर ना? आता तू चार हजार चार लाख बत्तीस हजार सांगलंस, मी बरोबर मान्य केलं, म्हणजे कसं खरा हा तर खरा सांग, एखादी चूक हा ती चूक काढणारच ना कोणतरी. हा तो म्हणतो आमचा बॅकीड आहे, म्हणजे हात लावून सांगतो बॅकीड वगैरे सिंधुदुर्गात कुठल्याही बोवांडा माझा नाही, कोण असा त्याच्या बसायचा, बरोबर ना? असू दे, अधिक बोलण्यात काही मजा नाही. आता हे छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ आहे आणि त्यांच्यासाठी एक शिवाजीचं गाणं सादर करतो बघा.
शिवरायाच्या शाळेखाली, शिवरायाच्या शाळेखाली मुळीच नव्हती वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या रात्री चमकत होते तिच्या रूपात ऊन, अशीच देखणी होती एक मुसलमानाची सून. या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. असाच माझा शिवबा होता माणूस किती खान, रयतेसाठी लढला राजा मावळे जमवून. स्वराज्याची स्थापन केली अवतार घेऊन, स्वराज्याची स्थापन केली अवतार घेऊन. बांधित होता मंदिर तेथे, बांधित होता मंदिर. जात पातना कधी मानिली रयते ना दिली लाज. असत राजा पाहून तेथे फुगले अभिमान. गजर घेतलं बघ. कातवणच्या या बारीमध्ये, कातवणच्या या बारीमध्ये निवडले बुवा तीन रे. गाऊ हरी नाम बुवा, गाऊ हरी नाम रे, गाऊ हरी नाम बुवा, गाऊ हरी नाम रे, गाऊ हरी नाम बुवा, गाऊ हरी नाम. विठ्ठल माता आहे सार बुवा, तुम्ही करू नका विचार. विठ्ठल माता आहे सार बुवा, तुम्ही करू नका विचार.
तुम्हा भक्तासाठी विटेवर जणू सजलय पंढरपूर. धावत येई भक्तीसाठी भगवंत नाही लांब रे. त्या पुराणाचा दाखला धावून येई तो हा केला. बघा इथे एक पुराणाचा दाखला म्हणून परमेश्वर केव्हा हाकेला धावतो बघा. ज्यावेळी आपली अकांताची वेळ होते आणि आपला निश्चय ज्यावेळी पक्का होतो आणि आपल्याला कोणाचा आधार नसतो, सर्वदैव व्यापक परमेश्वर म्हणून ज्यावेळी लास्ट टाइम आपली असते आणि ज्यावेळी हाक मारतो त्यावेळी भगवंत आपल्याला धावतो. आणि ही उदाहरणं बरीचशी आहेत बघा. मी प्रथम दर्शनी त्या गजेंद्राची कथा सांगितली, गजेंद्रावेळी सुद्धा असंच झालं. तशीच बघा आपली द्रौपदी ज्यावेळी सभेमध्ये हे नेली गेली त्याची तिची अब्रू लुटण्यासाठी, आणि त्यावेळी ती रजस्वला होती आणि अशा वेळी ती आपला पदर सावरत होती दातामध्ये धरून, तरी पण अकांताची वेळ झाली. श्रीकृष्ण काय म्हणतो, श्रीकृष्ण भोजनासाठी बसले होते, ते म्हणतायत की तिला अजूनही आधार आहे. म्हणजे कशाचा आधार होता, तर तो पदर तिने आपल्या दातामध्ये पकडला होता. त्यावेळी परमेश्वर धावून आले नाही आणि त्यावेळी कुणाचा आधार नाही, तो दातातला पदर सुद्धा सुटला. त्यावेळी भगवंत आता लास्ट टाइम होते, त्यावेळी भगवंत धावून आले. असे काही पुराणाचे दाखले आहेत बघा. म्हणून म्हणतो त्या पुराणाचा दाखला धावून येई तो हा केला. होती श्रद्धा ती भानुदासांची, कानडा राजा तो परतला. बघा श्रद्धा त्या भानुदासांची आणि कानडा राजा तो माघारी परतला. असं आपलं कडवं आहे बघा. तर तो कानडा माघारी का परतला आणि कसा परतला? ज्यावेळी ते आपल्या सिंधुदुर्गामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये मुसलमानांची राजवट होती आणि त्यावेळी धुमाकूळ म्हणजे देव बाटवले जायचे, देवांच्या मूर्ती फोडल्या जायच्या, असा अतिशय धुमाकूळ असायचा. त्यावेळी कृष्णदेवराय यांनी आपल्या पंढरीनाथांना सुरक्षित राहण्यासाठी विजयनगर कर्नाटक कर्नाटक येथे नेले आणि काही कालांतराने आपले भानुदास महाराज, एकनाथ महाराज यांचे पणजोबा भानुदास महाराज यांनी विजयनगरला जाऊन विजयनगरला ज्यावेळी गेले त्यावेळी पंढरीनाथाने आपल्या गळ्यातील नवरत्नांचा जो हार होता तो भानुदास महाराज यांच्या गळ्यामध्ये घातला. गळ्यामध्ये घातला क्षणी सकाळी पुजारी येतो आणि पाहतो तर काय, पांडुरंगाच्या गळ्यामध्ये तो नवरत्नाचा हार नाही. आणि ती शोधाशोध चालली, चोर कोण आहे, चोर कोण आहे. तर भानुदास महाराज तुंगभद्रा तुंगभद्रा नदीच्या काठी स्नानासाठी गेले होते पहाटे पहाटे. शोध घेता घेता त्या तुंगभद्रा तुंगभद्रा नदीकडे भानुदास महाराज भेटले आणि पाहतात तर काय, तर तो नवरत्नांचा हार भानुदास महाराज यांच्या गळ्यामध्ये सापडला आणि भानुदास महाराजांना सुळावर चढवण्याची आज्ञा झाली. आणि आता त्या सुळावर भानुदास महाराजांना चढवणार तर त्या सुळाला सुद्धा पालवी फुटली. म्हणजे ही भगवंताची लीला केवढी आहे बघा. म्हणून म्हणतोय, होती श्रद्धा ती भानुदासांची, चांगला राजा तो परतला. पुंडलिकाच्या भक्ती पाही उभा राहिला विटेवरी रे. गाऊ हरी भक्त पुंडलिक तो भला, कुक्कुट ऋषींनी समजाविला. बघा भक्त पुंडलिक, आता मगाशी त्या दोघांचा काहीतरी चाललेला, भक्त पुंडलिक हो म्हणता भक्त पुंडलिक, तो म्हणता भक्त पुंडलिक. नाही बाप खरी आहे. उदय पारकरने सुद्धा काही गोष्टी सांगितले. भक्त पुंडलिक म्हणजे आई बापाची प्रथम दर्शनी त्यांनी अतिशय हाल सुद्धा केले आई वडिलांचे. आणि ते केव्हा सुधारले बघा भक्त पुंडलिक, तर ते कुक्कुट ऋषी ज्यावेळी भेटले आणि त्यांची आई वडिलांची सेवा पाहून त्यावेळी, पण याला मूळ कारण असं होतं की पूर्वजन्मीचं कुठंतरी सुकृत लागतं. उदय पारकर बुवा जो भक्त पुंडलिक होतो ना, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. एका जन्मात देव बाबा भेटणार नाही, किती बोमटान मेलो झाली, टाळ कुट कुट कुटलो, टाळाचो किस जरी खाली पडलो, देव जागा हलवतो नाही. त्याका जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, त्याका मूळ पुरुष लागता आहे, मूळ पुरुष तर तो मुचकुंद राजा होतो. ज्यावेळी देव दानवांचं युद्ध झालं त्यावेळी देव दानवांच्या युद्धामध्ये मुचकुंदाने देवांना मदत केली होती आणि त्याला विश्रांतीसाठी एका गुहेमध्ये तो विश्रांती घेत बसला होता. आणि काळे यवन राक्षस हा कृष्णाला सुद्धा भारी होता आणि हे कृष्णाला माहीत होतं की काळा यवन आपल्या हातून मरणार नाही, पण त्याला देवाला मुचकुंदाला देवांचं वरदान होतं की तुला जो कोण स्पर्श करेल तो जागी भस्म होईल. आणि ही सर्व हकीकत श्रीकृष्णाला माहिती होती. त्यावेळी ज्यावेळी का-, काळा यवन श्रीकृष्णाच्या मागे लागला त्यावेळी तो श्रीकृष्ण त्या गुहेपर्यंत घेऊन गेला त्या काळ्या यवनाला आणि श्रीकृष्ण समजून त्याने त्या मुचकुंदाला चादर काढलीवर आणि हा ताबडतोब भस्म झाला. अशा प्रकारे बाबा त्या भक्त पुंडलिकाची कथा आहे. गुंडू बरोबर हा बाबा सांगताना कुठेतरी जाग्यावर जाव व्हाया, अर्धवट सांगण्याचा उपयोग ना, आम्ही त्यामुळे पुरा करतो असं. भक्त पुंडलिक तो भला कुंकू तुळशीनी समजविला, दिला बोध साऱ्या भक्तांना मातुजी देव तो भला. भक्ती विना मुक्ती या जगती नामात होऊ दंगरे. डोंगर पायथ्याशी आहे हे गाव, ह्याचे आहे कातवण नाव. त्या गावात तो नांदे नांदे कुणकेश्वर देव. बघा कातवण गाव आणि कातवण गावाची ख्याती आणि इथलं ग्रामदैवत कुणकेश्वर आपल्या पूर्ण महाराष्ट्र नव्हे जगभर त्या कुणकेश्वराची ख्याती आहे. आणि वार्षिक शिवरात्री दिवशी महाशिवरात्रीच्या वेळी तिथे तुडुंब अशी जत्रा भरते म्हणून म्हटलंय बघा. साऱ्यांच्या तो मुखात आहे जत्रेच्या त्या नाव रे. कातवणच्या या वारीसाठी, कातवणच्या या वारीसाठी निवडले बुवा दे. जय जय दुर्गे अंबाबाई मजला ठाव द्यावा पायी. जय जय दुर्गे अंबाबाई मजला ठाव द्यावा पायी.